या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहा.
विचार मंथन, किसान दिन व पुरुषोत्तम पुरस्कार प्रदान समारंभ संपन्न. पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने व आप की जय परिवार पुरुषोत्तम पुरस्काराने सन्मानित. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील श्री पी. के. अण्णा पाटील फाउंडेशन व पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विचार मंथन, किसान दिन व पुरुषोत्तम पुरस्कार प्रदान समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत गुरुवार दि. पूर्णांक नऊ दशांश ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. यावेळी व्यक्ती स्तरावरील पुरुषोत्तम पुरस्काराने पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, मुंबई यांना तर संस्था स्तरावरील पुरस्काराने आप की जय परिवार, मोरवड ता. तळोदा यांना प्रत्येकी एक लाख रुपये व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळ संचलित डी एन पटेल अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सरदार पटेल सभागृहात झालेल्या पुरुषोत्तम पुरस्कार प्रदान सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे होते. याप्रसंगी माजी केंद्रीय रेल्वे व कोळसा राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. व्यासपीठावर सत्कारमूर्ती पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने व आप की जय परिवाराचे प्रमुख आपश्री जितेंद्र पाडवी यांच्यासह माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, भाजपाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी, ओंकार उद्योग समूहाचे प्रमुख बाबुराव बोत्रे पाटील, धुळे येथील माजी महापौर प्रदीप करपे, भाजपाचे माजी धुळे जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, मंडळाच्या सचिव श्रीमती कमलताई पाटील, शहादा नगर पालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी, डॉक्टर कांतीलाल टाटिया, सातपुडा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रेमसिंग आहेर, पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष जगदीश पाटील, संचालक नुहभाई नुरानी, दीपकभाई पटेल, रमाकांत पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुनील पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी अण्णासाहेब पी के पाटील यांची प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर माजी मंत्री रावसाहेब दानवे, पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पाटील व सचिव कमलताई पाटील यांच्या हस्ते पुरुषोत्तम पुरस्कार प्रदान करण्यात आले.
ते सगळीकडे सामाजिक काम करत फिरलो, त्याच्यामुळं मला आज पुरस्काराला निवड झाली. मुख्य म्हणजे अण्णांचं नाव माझ्याशी लागलं, त्याच्यावर मोठं काय असू शकत नाही, कारण एवढ्या मोठ्या माणसाच्या नावाचा पुरस्कार, आणि मी सरासरी एवढ्या दूर वर्किंग डेला जात नाही, पण एवढ्या मोठ्या नावाचा पुरस्कार घ्यायचा हे मी ठरवलं की नाही, आपण गेलं पाहिजे. आणि तो घेताना मला खरंच आज आनंद झालाय की त्यांच्या नावाने मला एक असा मोठा पुरस्कार मिळाला आहे आणि त्याचा खूप मला आनंद झाला आहे. खरं म्हणजे बघा कसं असतं की या सगळ्या पुरस्कारा या कामामुळे मला दोन हजार आठ मध्ये पद्मश्री मिळाला. पद्मश्री मिळाल्यानंतर मी खरंच आनंदी झालो, कारण मी काही अर्ज केला नव्हता. डायरेक्ट मला फोन आला, पद्मश्री घेता का म्हणून घेतो आणि झालो. आणि त्यानंतर झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी लोक मला सांगितले की तुम्ही आता वसंत व्याख्यानमाला म्हणून दादरला एक व्याख्यानमाला होता. दादरला शिकलेली माणसं ऐकणार, ते म्हणाले व्याख्यानमालेत भाषण करायला या. मी म्हणालो बाबा मी डोळ्याचा डॉक्टर आहे, भाषण काय करणार. ते खिडकीत गेली, काय म्हणली, घाटी आहे म्हणे, याला काय येणार आहे. मला सांगा की आपण जर खरं सांगितलं तर लोकांना का पटत नाही? ते खरे पटत नाही. मी त्यांना बोलवून घेतलं, मला येतो भाषणाला, आणि गेलो दादरमध्ये. मी मास्तर होतो, शिकवायचो, पण डोळ्याचा विषय शिकवायचो, दुसरं मला काही येत नव्हतं. आणि तुम्हाला आणखी एक सांगतो, जर काही विद्यार्थी असतील, मी डोळ्याच्या विषयात नापास झाला मनुष्य आहे. माझे त्या दिवशी सासरे वारले होते, परीक्षा द्यायला गेलो पण नापास झालो आणि आता डोळ्याचा डॉक्टर आहे. म्हणून एखाद्या ठिकाणी तुम्ही जर पास झाला नाही तर तुम्ही तुम्हाला चांगली संधी उपलब्ध आहे. पण आपण एकदा नापास झालो की घरातच जाऊन बसतो, तसं काही करू नका. नापास झाले म्हणजे तुम्हाला वरची पायरी चढता आली नाही, थोडा जोर लावा, तुम्ही लगेच चार पाच पायऱ्या वर जाता, ते काही होत नाही. पण आपण असं करतो. तर मग मी तिथे गेलो, तीस मिनिटाचं भाषण केलं. काय बोललो मला आजही सांगता येणार नाही. पहिलं भाषण माझं पद्मश्री झाल्यानंतर, का पद्मश्री झाला, भाषणाला आलं पाहिजे, आता त्याला काही करता येत नाही. आणि मग जेव्हा माझं भाषण संपलं तेव्हा एक आजीबाई उठली आणि तिने मला चिठ्ठी दिली. त्यात लिहिलं होतं की नेहमीसाठी डोळे चांगले कसे ठेवायचे.
त्या दिवशी मी विज्ञानाचा माणूस होतो, आज नाही, आज मी सगळं करतो. तर ते त्यांना मी सांगितलं, विज्ञानाप्रमाणे आपल्या डोळ्यात अश्रू येतात, हे अश्रू आपल्या डोळ्याला अन्न आणि ओलं ठेवायचं काम करतात, दुसरं काही करायची गरज नाही. अगदी व्यवस्थित विज्ञान समजावून सांगितलं. ती म्हणली, मला वाटलं तुला शासनाने पद्मश्री दिली, काही येत असेल तुला, तुला तर काहीच येत नाही म्हणून वैज्ञानिक आन्सर. मग मी तिला सांगितलं, बरोबर आहे आई, एक काम करा म्हटलं, रोज सकाळ आणि संध्याकाळ थंड पाण्याने डोळे धुवा. खुश झाली, बघ म्हणले आता कसं आलं. जसे इथं पत्रकार जसे बसले, अनिल सारखी सगळी मंडळी, खाली जयश्री खाडीलकर बसली होती नवा काय. तिने दुसऱ्या दिवशी एक बातमी छापून टाकली की दररोज थंड पाण्याने डोळे धुवावे, पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, त्याचा फोन नंबर हा. मलाही आनंद झाला, एक पहिली बातमी आयुष्यातली आली, फाडली आणि लावली. चार दिवसांनी फोन यायला सुरू झाले, तुम्ही तात्याराव लहाने का? म्हणलं हो. ते थंड पाणी तुम्ही सांगितलं ना? म्हणलं हो मीच सांगितलं. ते थंड पाणी फ्रीजर मध्ये ठेवायचं का खाली ठेवायचं? म्हणलं कठीणच. पुन्हा फोन, तात्याराव लहाने का? हो. त्याचं तापमान किती ठेवायचं? म्हणलं इथे गडबड झाली. मग दुसरी एक होती व्याख्यान मला, स्वप्न बघा आणि स्वप्न जगा. तर तिथे मग मी दादरला म्हणाले येता का? म्हणलं येतो, माझं भाषण चुकलंय.